श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 2 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचे व्रत करतात. गुरुवारी अनेक सुवासीन महिला हे व्रत आपल्या घरामध्ये करत असतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदते. तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो. यामुळे त्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, गरिबी, अडचणी दूर होऊन त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित केलेला असतो. या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. या दिवशी तुम्ही व्रत केले नाही तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आपल्याला आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती पूर्ण करण्यासाठी मदत करेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कोणताही शत्रुत्रास, पितृत्रास, नजरबाधा, नजरदोष नष्ट होईल. असा हा आजचा उपाय आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. अगदी तुम्ही उद्याही केला किंवा यानंतर येणारे जे 2 गुरुवार आहेत तर त्या गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर या वेळेमध्ये, या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, जीवनातील सर्व संकटांपासून मुक्त करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. तुमचं घर सुख समृद्धीने आनंदाने भरून जाईल. तसंच हा उपाय केल्याने श्रीमंतीचा योग जुळून येतील. कारण असा हा प्रभावी उपाय ज्यावेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारी करतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही सर्वांनीच एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर भरभरून आपल्याला माता लक्ष्मीची कृपा जर आपल्या घरावरती पाहिजे असेल तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी, मग इच्छा तुमची कोणतीही असू द्या, नोकरी प्राप्ती संबंधीची असेल, कर्जमुक्ती होण्यासंबंधित असेल, एखादं नवीन घर घेण्यासंबंधीची असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तुमची कोणती इच्छा असेल, अगदी ती छोटी असू द्या, मोठी असू द्या, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील अनेक दुःख समस्या असेल तर ते दूर होण्यासाठी बराच वेळ लागत असतो. घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद होत असतात आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त पैसा खर्च होत असतो, धनामध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, ती व्यक्ती आपल्याला शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असतील, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामांमध्ये अडथळा येत असेल, तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आपल्या वास्तुशास्त्रांमध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी देवी देवता निवास करत असतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तींचा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्यावरती सुख समृद्धीचा वर्षाव होत असतो. आता कोणत्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास संपेल? तर सर्वांनाच माहीत आहे की गुरुवारी आपण औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करत असतो. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असतात. दत्तगुरूंचा निवास हा या झाडामध्ये असतो. त्यामुळे आपल्याला या औदुंबराची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करून त्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? सकाळी किंवा कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्ही काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, एक छान तुपाचा दिवा घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे त्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे, तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे. प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तिथे जर त्या औदुंबराच्या झाडाचं एखादं पान खाली जर गळून पडलेलं असेल तर ते पान तुम्हाला उचलून घरी घेऊन यायचं आहे किंवा मग झाडाचं पान तोडून तुम्ही घरी आणू शकता आणि आणत असताना तिथे क्षमा प्रार्थना मागायची आहे की तुम्ही जर झाडाचं पान तोडलेलं असेल तर. आणि नंतर तुम्हाला हे पान घरी येऊन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हळदीच्या साहाय्याने त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना मध्ये 4 डॉट द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात तर त्याही द्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. नंतर तुम्हाला हे पान हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते आपल्या देवघरामध्ये तिथे ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं. डोळे बंद करून तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. आता जर दत्त महाराजांचं मंदिर नसेल तर लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे पान जे आहे तर ते अर्पण त्यांच्या चरणी करायचं आहे आणि परत तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.